नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जातं लोकलचा कापूस आवक आलेली एक हजार क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. सावनेर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. किनवट या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. राळेगाव या ठिकाणी जाते लाल लोकलचा कापूस, आवक आलेली सहा हजार क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. भद्रावती या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. समुद्रपूर या ठिकाणी जाते लोकलचा कापूस, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. पारशिवनी या ठिकाणी जातं एच फोर लांब स्टेपल, जास्तीचा दर आहे सात हजार रुपये क्विंटल. मारेगाव या ठिकाणी एच फोरचा मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. घाटंजी या ठिकाणी एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार एकशे पाच रुपये क्विंटल.